ये मेरा इंडिया. नमस्कार भाऊ, नमस्कार भाऊ. माझी शेती माझा व्यवसाय. तर भावांनो, चाललेलो आहोत आपण आता. ये मेरा India, I love my India. तर भावांनो, चाललेलो आहोत आपण आपल्या शेतामध्ये. फवारणी चालू आहे, तर आपण शेतामध्ये चाललेलो आहोत. तर भावांनो, तुमच्यासाठी एक ब्लॉग तयार केलेला आहे. तर भावांनो, ब्लॉग जाताना प्लीज बघून घ्या. तुमची डिमांड होती, डबल व्हिडिओ खाली आपल्याला कमेंट आली ती एका दादाची की दादा, एक शेतीविषयी ब्लॉग तयार करा. तर भावांनो, आपण ब्लॉग तयार केलेला आहे. हाय भाई, hello, hi brother, thanks for support. भावांनो, तुमच्यासाठी खूप मनापासून भावांनो लय ब्लॉग तयार केलेला आहे भारी. भावांनो, एक बार निश्चित बघून घ्या. तुमची कमेंट आली ती एक जणाची आपल्याला की दादा, एक शेतीविषयी ब्लॉग तयार करा. तुमच्यासाठी ब्लॉग तयार केलेला आहे. हॅलो झिनॉक्स गेमिंग भाई, हॅलो. तर भावांनो, ब्लॉग जर आवडला तर नक्की लाईक करा आणि भावांनो, कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळतं. भावांनो, बघू शकतात आपण आपल्या शेतामध्ये चाललेलो आहोत.
तरी भावांनो, राहू द्या लक्ष मराठी माणसाकडे. आम्ही बीड जिल्ह्यामधून आहोत. बघू शकतात आमच्या गावाचं वातावरण. तर भावांनो, भेटू डबल पुढच्या एका ब्लॉगमध्ये. तर आपला जर ब्लॉग जर कोणी बघितलं नसेल तर एक बार भावांनो बघून घ्या. आवडलं तर नक्की लाईक करा आणि कमेंट करा विसरू नका आणि शेअर तर नक्की करा भावांनो. खूप मेहनत मेहनत करून भावांनो आपण वर येतं आपल्या चॅनलवर. तर राहू द्या लक्ष सगळ्यांचं भावांनो, एवढं सांगन. मेहनत तर चालू आहे भावांनो, आता सपोर्ट करायचं का नाही हे तुमच्या हातात आहे भावांनो फक्त. बघू शकता तर आता आपण चाललेलो शेतामध्ये. भावांनो, कुठून कुठून बोलतात कमेंट करीत जा, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळतं की आपली यूट्यूब फॅमिली इतक्या दुरून सुद्धा बी आपल्याला बघायली आणि आपल्या यूट्यूब फॅमिलीचा आपल्याला सपोर्ट आहे भावांनो. असा शेवटपर्यंत राहू द्या फक्त भावांनो. आपलं ड्रीम आहे 10K subscriber. जास्त काय नाही भावांनो, वर नाही झालं तरी चालतं, मी दर व्हिडिओमध्ये म्हणत असतो भावांनो, फक्त 10K subscriber dream आहे आपलं. राहू द्या लक्ष मराठी माणसाकडं. जेव्हा आपले सबस्क्रायबर कंप्लीट होते भावांनो, आपण कोणत्या बी एका पॉईंटवर येऊन भावांनो सगळ्याला भेट देणार आहे 10K subscriber झाले की. तरी भावांनो, आपण हे गावाकडचा साधारण मुलगा आहे भावांनो. फक्त आपल्याला काय नाही भावांनो, दुसरी काय नाही गरज, फक्त आपलं ड्रीम आहे भावांनो, स्वप्न आहे. स्वप्न भावांनो याला माझं पूर्ण होऊ द्या, मग बघू भावांनो. त्या दिवशी तुमच्यासाठी लय भारी ब्लॉग तयार करून घेईन, तर करून येईन. तर भावांनो, राहू द्या लक्ष. ह्या बघा, एवढं चिखलतुडी शेतामध्ये चाललेलं होतं आपण, बघू शकतात तुम्ही. मेहनत लय चालू आहे भावांनो आपल्या अकाउंटवर, पण आता तुमच्या हातात आहे आपल्याला सपोर्ट करायचं की नाही करायचं. एकदा माझं स्वप्न पूर्ण होत्या हो भावांनो. बघू शकतात आमच्या गावाकडे बघा किती पाऊस झालेला आहे. असेच गावाकडच्या वातावरणात बनवलेले भावांनो तुम्हाला व्हिडिओ आपण शेतीविषयी टाकीत असतो हिच्यावर, आपल्या चॅनलवर. खूप मेहनत चालू आहे भावांनो, लय मेहनत चालू आहे. फक्त भावांनो तुमच्या सपोर्टची गरज आहे, दुसरं काय नाही. फक्त माझं स्वप्न पूर्ण होऊ द्या भावांनो, सगळ्याला भेट देणार आहे आपण.
तर भावांनो, फक्त एवढंच जाता जाता म्हणेन भावांनो, जर आपला ब्लॉग जर कुणी आपल्यापैकी बघितलं नसेल भावांनो, प्लीज एक बार बघून घ्या, जेणेकरून की दुसरं काय नाही. आणि कमेंट करायला भावांनो विसरू नका. लाईक नाही केली तरी चालेल, पण भावांनो कमेंट नक्की करा, कारण की कमेंट केल्यानं भावांनो आपल्याला वाटतं की आपली यूट्यूब फॅमिली इतक्या दुरून सुद्धा बी आपल्याला सपोर्ट आहे. तरी भावांनो राहू द्या लक्ष मराठी माणसाकडे. आणि तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे आहे भावांनो, नक्की कमेंट सांगा. तुम्हाला खरं शुभेच्छा द्यायच्यात राहिल्या तर भावांनो, तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा भावांनो. बघू शकता आमच्या गावाकडे किती पाऊस झालाय. हे बघा, कुटुंबी पांचेल आहे. तरी भावांनो नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे, या कोणत्या विषयी, कोणत्या टॉपिकविषयी ब्लॉग पाहिजे. भावांनो, मी निश्चितपणे जेवढा होईल तेवढा प्रयत्न करेन तुमच्यासाठी ब्लॉग तयार करण्याचा. बघू शकता तुम्ही आमच्या गावाकडचं वातावरण हे. असेच गावाकडचे भावांनो आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. भाई बिग फॅन. धन्यवाद भैया, धन्यवाद. राविश बिगा भाई, thank you. भावांनो एवढं सांगेन, तुमच्या सपोर्टमुळेच मी आहे भावांनो, माझं काय नाही, फक्त तुमचा सपोर्ट आहे म्हणून मी आहे भावांनो. एक दिवस फक्त भावांनो मग स्वप्न आहे तेवढं होऊ द्या कंप्लीट. हाय भैया, क्या कहाँ से हो? हम भाई, हम महाराष्ट्र में बीड जिला से है, बीड जिला तालुका, जी, बीड जिला में से है, माजलगांव तालुका हमारा तालुका है. भाइयों, सिर्फ सपोर्ट की ज़रूरत है. भावांनो, खूप वेळातला टाइम में से टाइम निकाल के भाइयों मैं वीडियो बनाता हूँ. मैं एक गांव का सीधा साधा लड़का हूँ भाइयों, सपोर्ट करो, सिर्फ कुछ नहीं चाहिए. एक बार मेरे 10K subscriber भाव, 10K subscriber dream है, अपना सपना है भाइयों. तर राहू द्या लक्ष भावांनो, आपला बड्डे येत आहे, बड्डे येत आहे भावांनो. त्या दिवशी आपल्याला 10Kचा केक कापणार आहे भावांनो, तुमच्यासाठी ब्लॉग बी तयार करणार आहे. तर राहू द्या लक्ष मराठी माणसाकडं. तुम्ही विचारू शकता, हे भायाला विचारू शकतात तुम्ही किती मेहनत चालू आहे. काका धर बरं एक मिनिट फोन. भया, ह्या भयाला काका, कशी मेहनत चालू आहे आपल्या अकाउंटवर?
नंबर एक भाई, लय मेहनत चालू आहे बाबा. आणि लाईक करा, फॉलो करा, शेअर करा.
तर आमचे मित्र आमचे व्हिडिओ काढत असतात भावांनो आमचे कधी कधी. ह्याचे असे सगळ्यांचा सपोर्ट जर राहिला भावांनो, तर नक्की एक दिवस आपले स्वप्न पूर्ण होईल. तरी तुमचं बी राहू द्या लक्ष भावांनो. भाई, अँड्रॉइड हो क्या? हाँ भाई, एंड्रॉयड फ़ोन है, मेरा भी एंड्रॉयड फ़ोन है भाई. अपनी मेहनत से लिया है. तुमको पूछना है पूछ सकते हो. 25,000 का फ़ोन है वन प्लस, मैंने अपनी मेहनत पे लिया है. लिया है की नहीं?
के लिए है यहाँ.
तरी भावांनो, राहू द्या लक्ष मराठी माणसाकडे. आणि आपला ब्लॉग जर बघितला नसेल तर प्लीज एक बार बघून घ्या. कोण आलं रे यार?
आपलं तर आपलं.
तर यूट्यूब फॅमिली, असा सपोर्ट राहू द्या भावांनो. तुमच्यासाठी काल ऑनलाईन म्हणजे लाईव्ह येऊ शकलो नाही, त्याच्याबद्दल I am sorry, कारण की दुसरं काम होतं म्हणून आपण येऊ शकलो नाही. तर भावांनो, इथून पुढे निश्चित प्रयत्न करीन तुमच्यासाठी लाईव्ह येण्याचा.
येऊ दे ना, पुढे जाते पुढे.
तर ह्या बी भायला विचारू शकतात तुम्ही, आपली मेहनत कशी चालू आहे. एक मिनटं. ओ शेठ.
ध्वजारोहण केला म्हणा.
याला सांगा, युट्यूब फॅमिलीला मेहनत चालू आहे का नाही?
जारी है मेहनत.
भावांनो, विचारू शकतात त्यांना, आपल्या चॅनलवर लय मेहनत चालू आहे. 10K subscriber dream आहे आपलं.
येसवाडीला गटुडं बांधून आलो.
येसवाडीला भावांनो, आयो नारळ बांध के.
झालं मग फवारून.
आता चालू आहे, आता जाऊन तिथे हे करायचे. तर काय भावांनो, राहू लक्ष मराठी माणसाकडे.
<laughs>
गरीब माणसाला निश्चितपणे जितका होईल तितका प्रयत्न करेन तुमच्यासाठी ब्लॉग तयार करण्याचा. मला जेव्हापासून आपल्या सबस्क्रायबरची कमेंट यायला चालली भावांनो, आना शुरू हो गया, वहाँ से मैंने वीडियो डालना शुरू कर दिया है भाई. सिर्फ कमेंट कर दो कि आपको किस टाइप का वीडियो चाहिए, खेती बाड़ी के टॉपिक में हो. बरं रे भावा, जातो मी बी आता फवारायचे.
भावानो, चालू आहे आपण शेतामध्ये. ब्लॉग निश्चित भावानो अजून तुमच्यासाठी तयार करेन. फक्त कमेंट करा आपल्या व्हिडिओ खाली. तुम्हाला आता जे मी ब्लॉग तयार केलेला आहे तिच्या फक्त कमेंट करा खाली, तुम्हाला कोणत्या ब्लॉग पाहिजे. आणि आवडलं तर भावानो नक्की लाईक करून, कमेंट करून शेअर करा भावानो. लय मेहनत चालू आहे आपल्या अकाउंटवर. फक्त भावानो ड्रीम आहे 10K subscriber एवढं सांगा. मी तुम्ही तुम्ही म्हणता कवर सांगतोय तरी भावानो तसं काय नाही, फक्त स्वप्न आहे म्हणून मी सांगतो, कारण की माझं स्वप्न पूर्ण होऊ द्यावं भावानो. मग बघू भावानो, तुमच्यासाठी लय भारी ब्लॉग घेऊन येत असतो दरबारीच, बघू शकतात तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन. आणि जर आवडलं तर नक्की कमेंट करा आणि तुम्हाला कोणत्या विषयी ब्लॉग पाहिजे नक्की कमेंट करून सांगा, जेणेकरून की आपण जितका होईल तितका प्रयत्न करीन. आमच्या गावाकडं खूप पाऊस झालेला आहे. आम्ही महाराष्ट्रामध्ये बीड जिल्ह्यामध्ये राहतो भावानो, बीड जिल्हा, माजलगाव तालुका. जर भावानो कधी जर आपल्या जर जवळपास जर आलात तर नक्की भेट घ्या भावानो. <laughs> बघू शकतात आमच्या गावाकडचं वातावरण भावानो तुम्ही. भेटूत भावानो अशाच पुढच्या एका ब्लॉगमध्ये. तुम्ही जसा सपोर्ट केला भावानो, लय आदर वाटला आपल्या जीवाला. तर एवढंच पाहिजे भावानो, दुसरं काय नको. मैं स्वप्न पूर्ण, ड्रीम कंप्लीट होने दो भाईयो. भावानो, हिंदी जर चुकत असली तर मला माफ करा, कारण की हिंदी जास्त येत नाही. आम्ही बीड जिल्ह्यामध्ये राहतो. तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. भावानो, तुमच्यासाठी डायलॉग म्हणतो मी. हां, डायलॉग म्हणतो भावानो तुमच्यासाठी. आपल्या शेतकरी मुलांचा एकाच अंत होऊ शकतो, तो म्हणजे आपला विजय. #रॉयल शेतकरी. काय नाव आहे? परवीन कदम. धन्यवाद भया, असा सपोर्ट राहू द्या फक्त. कोणत्या गावामध्ये राहतात भया खरं? आम्ही माजलगाव तालुक्यामध्ये राहतो. तुम्ही कोणत्या तालुक्यामध्ये राहतात बीडमध्ये?
मी पण बीडचा आहे. धारूर इकडं, केजच्या तिकडं, केज केज धारूर मला माहिती ना भावानो. तिकडं बी आपण एक ब्लॉग तयार केलेला आपल्या चॅनलवर. तिकडं बी गेल्यावर, कपिलधारला गेल्यावर ते बी बघून घ्या भावानो, तुमच्या इकडचाच आहे. <laughs> Love you also YouTube family. भावानो, आपले व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगत जा फक्त, कारण की असेच गावाकडचे आपण व्हिडिओ घेऊन येत असतो. Thank you भैया. <laughs> भावानो, तुम्हाला खरं सांगू का, आपला लय आनंद होतोय आपल्या यूट्यूब फॅमिलीने कमेंट केले की. तर भावानो, धारूरला कधी आल्या भावानो, तू धारूरमध्ये राहतात का? बर, जर कधी आलो तर भेट घेता ना भावांनो. बघू शकता तुम्ही, हे बघा आमच्या गावाकडचं सध्याचं वातावरण बघू शकता तुम्ही. आणि आपण भावांनो आपल्या चॅनलवर स्क्रिप्टेड व्हिडिओ टाकीत नाही, ओरिजिनल व्हिडिओ असते. तरी राहू द्या लक्ष मराठी माणसाकडे. तर कोणी नवीन आला असेल त्याच्यासाठी प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता गावाकडून भावांनो आपण चाललो आहोत आपल्या शेतामध्ये. थोडी फवारणी चालू आहे आपल्या शेतामध्ये, बघू शकतात तुम्ही. तर चाललेलो आहोत भावांनो आपण. तर भावांनो, भेटूत आपण एखाद्या पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. फक्त कमेंट करायला विसरू नका तुम्हाला कोणता ब्लॉग पाहिजे. तर आपल्याला गेल्या बायसच एक सबस्क्रायबर म्हणजे आपल्याला कमेंट आलती, दादा तुम्ही एक तुमच्या शेतीविषयी ब्लॉग तयार करा, तुमच्या कामाविषयी. आपण ब्लॉग तयार केलेला आहे भावांनो, एक बार बघून घ्या, छोटासा ब्लॉग आहे. तर भावांनो थोड्या वेळाखाली टाकलेला आहे. तर भावांनो, शेवटला जाताना याला फक्त बघून घ्या आणि लाईक करायला आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून की आपल्याला मोटिवेशन मिळतं, दुसरं काय नाही. लय पाठ लय मेहनत चालू आहे भावांनो, लय मेहनत चालू आहे भावांनो आपल्या अकाउंटवर. म्हणजे तुम्हाला काय सांगू, फक्त आपला ड्रीम आहे 10K subscriber एवढंच म्हणता येईल आपल्याला, दुसरं काय नाही.
नाद फक्त शेती. भावांनो, आपल्या चॅनलवर आपण आपले डायलॉग असेल, दुसऱ्याचे नाही कॉपी करीत आपण. आपले वैयक्तिक स्वतःचे डायलॉग असतात भावांनो. <laughs> काय डायलॉग आहे? लोक म्हणतात शेतकऱ्याला शेतीशिवाय पर्याय नाही, पण खरं हे आहे भावांनो, शेतीला सुद्धा शेतकऱ्याशिवाय पर्याय नाही. कारण की इथं जर सरकार जर आणून जर बसवलं तर ते आपल्या शेतीचा नगदी सौदा करून टाकतील भावांनो. ते शेती तर काय करणार नाहीत, पण शेतीचा सौदा जरूर करून टाकतील. मग भावांनो, शेती करू जाणं फक्त शेतकरीच. इथल्या सगळ्या सरकारला एकच सांगणं आहे आपलं, <laughs> शेतकरी आहेत म्हणून ते आहेत. म्हणून तर आपण शेतकऱ्यांच्या मुलांना मोटिवेशन देण्यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकीत असतो भावांनो. दुसरं काय कारण नाही की आपल्या शेतकरी मुलं खचून जाऊन त्यांना माझ्यामुळे दोन चार जरी भावांनो, दोन चार जणांच्या जरी मनात जरी विचार जर आला आपल्याशिवाय काय खरं नाही सरकारचं, तरी माझे व्हिडिओ काढण्याचं सगळं सार्थक झालं भावांनो, असं समजेन मी. तर भावांनो, असेच शेतकऱ्यांच्या मुलांना मोटिवेशन देण्यासाठी आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकत असतात. तुम्ही बघू शकतात भावांनो आपल्या चॅनलवर जाऊन, आणि आवडलं तर नक्की लाईक करा भावांनो. नाद फक्त शेती. तर भावांनो चालतंय, राहू द्या लक्ष, एवढंच म्हणीन. शेवटला जातो म्हणतो, ड्रीम 10K subscriber स्वप्न आहे आपलं. तर love you also YouTube family. धन्यवाद भावांनो. मानाचा जय हिंद, जय हिंद, जय भारत भावांनो, जय महाराष्ट्र. जय जवान जय किसान भावांनो, जय जवान जय किसान. Love you also YouTube family. धन्यवाद भावांनो, thank you असा सपोर्ट केल्याबद्दल. भावांनो, तुमची जागा ह्या हृदयामध्ये भावांनो. <laughs> गावापासून घेऊन आलो भावानं फवारा. तर भावानं शेवटला जाताना एवढं सांगा ना, आपला ब्लॉग आता थोड्या खाली सोडलेला भावानं सगळ्यांनी एक बार बघून घ्या. भावानं लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आणि जर आवडलं तर भावानं नक्की दुसऱ्याला शेअर करा, जेणेकरून की <laughs> अरे भाई आपली आपली दहावी झाली नाही अजून. <laughs> दहावीमध्ये आपला एक विषय गेला, म्हणून तर भावांनो शेतीमध्ये आपण काम करत आहे. कॉलेज कुठलं भावानो आपलं? AKM shooter भाया, राहू द्या लक्ष मराठी माणसाकडे. आम्ही शेतामध्ये चाललो भया. English English English. हां, तुम्हाला सपोर्ट केला ना भया. तुमचे बैलगाड्याविषयी, म्हणजे बैलगाडाविषयी व्हिडिओ असतात, मी लाईक असते सगळ्या व्हिडिओच्या, कमेंट बी करतो कधी कधी. बघू शकता तुम्ही, तुमच्या व्हिडिओला कमेंट केली ना आपण, दर व्हिडिओला असते कमेंट. मी बघतो ना बैलगाडा विषयी तुमचे व्हिडिओ असतात. पण thank you भावांनो, असा सपोर्ट राहू द्या. AKM shooter भाया, तुम्ही सगळे आपल्या हक्काचे माणसं आहेत म्हणून तुम्हाला सांगतो. आपण आपल्या चॅनलवर ब्लॉग थोड्या खाली सोडलेला ब्लॉग शेतीचा, तुम्ही बैल बघून घ्या आपल्यावाले आणि लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. बघा ना आमच्या तर चालतं AKM shooter भाया. हे तर शेतामध्ये दुसरं काही काम चालू आहे म्हणून भावानं जास्त वेळ घेता येणार नाही. पाऊस खूप आहे. हा भावानो, पाऊस लय झाला आमच्या इकडे, बघू ना. तर चालतं AKM shooter भाया, संध्याकाळी भेटूत निवांतमध्ये. आता सध्या काम चालू आहे, बघू शकता तुम्ही, हे फवारा बघू शकता. फवाराला आलेलो आहोत आपल्या शेतामध्ये भावानो. निवांतमध्ये गावामध्ये गेल्या भावानो निवांत येतो. तर राहू दे लक्ष मराठी माणसाकडे. ब्लॉग बघून घ्या, आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. #रॉयल शेतकरी. धन्यवाद भावांनो. जवान जय किसान. राहू दे लक्ष मराठी माणसाकडे. चालतंय भावानो, येतो मी, थोडं काम आहे, तर भावानो समजून घ्या.
Love you. मानाचा जय हिंद भावांनो. तुम्हाला प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you भावांनो.